जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. ड्रगच्या डीलिंगमध्ये, व्यापारामध्ये, त्याच्या खरेदी विक्रीमध्ये देवस्थानचे एका पुजारी त्यात गुंतलेले आहेत, इन्व्हॉल्ड आहेत. हे ऐकून काही लोक एकदम त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या, हुरळून गेली एकदम बिलकुल, की बाबा आता खूप मजा येणार आहे, पुजारी सापडलेत वगैरे. आणि दुसऱ्या क्षणाला जेव्हा त्यांना समजलं की बाबा हे पुजारी ब्राह्मण नाही आहेत, तसेच त्यांची तोंड उतरली बिचाऱ्यांची, मूल लटक लटक के घुटनों तक आ गए. आणि एक खूप चांगला चान्स ब्राह्मणांना झोडपून काढायचा हुकला. ही जरी खरी गोष्ट असली तरी एक दुसरा घटक सुद्धा खूप आनंदी झाला की बघा बहुजनांमध्ये सुद्धा पुजारी असतात आणि आता तुम्हाला कसं वगैरे. हा पण एक अतिरेकी विषय मी बघतोय एक दोन दिवस झाले की ब्राह्मण पुजारी नाही, त्याच्यामध्ये मराठी आहेत, भोपे आहेत इन्व्हॉल्व, असा एक आनंद एका घटकाकडून साजरा केला जातोय, ज्या घटकामध्ये जास्त करून ब्राह्मण लोक आहेत. दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत, लक्षात घ्या. पहिली गोष्ट तर एक समाजाला समजलं की पुजारी आहेत पण ते ब्राह्मण नाही आहेत, म्हणजे जंगम असतात, गोसावी असतात, मराठी सुद्धा पुजारी असतात. ही गोष्ट एक चांगली झाली. मानवी स्वभाव आहे, चुका माणसाकडून होतात. त्यात जर का एखाद्या ब्राह्मण पुजाऱ्याकडून झाले असते तर पूर्ण देशभर हे लोक बांगड्या फोडत उत्सव करत नाचले असते, नागडे नाचले असते रस्त्यावर. आता याच्यात एक गोष्ट बघण्याजोगती आहे की ही चूक आहे, हा गुन्हा आहे, त्यासाठी सरकार ज्या पद्धतीने कारवाई करेल ते करेल. पण ज्या ठिकाणी ब्राह्मण पुजारी आहेत ती लोक सुद्धा त्यांच्या कर्तव्याला खूप चांगले जागून आहेत, खूप चांगले ते खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं कर्तव्य बजावत आहेत, अशातला काही भाग नाही. मोस्ट ऑफ the पुजाऱ्यांना धर्माशी काही देणं घेणं आहे का, असा मला माझ्या स्वतःच्या मनाला प्रश्न पडतो. खूप कमी पुजारी आहेत की जे कर्तव्य म्हणून, कर्तव्य भावनेनं मंदिरांमध्ये पुजाऱ्याचं काम करत असतात. बाकी ठिकाणी जे विश्वस्त आहेत किंवा पुजारी आहेत हे संपूर्णतः राजकारणामध्ये लिप्त झालेले आहेत किंवा एका अपराध गंडातून आणि न्यूनगंडातून ते काम करताना दिसतात. अशी खूप सारी उदाहरणं माझ्यासमोर आहेत. जसं की एक चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर दगडूशेठ हलवाई. दगडूशेठ हलवाईला अमोल मिटकरीला आरती करायला बोलावणे, हे गोष्ट कमी लोकांना माहिती असेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो. कोण बोलावलं असेल अमोल मिटकरीला, जे की सगळ्या जगाला माहिती आहे की हा व्यक्ती धर्मावर, देवी देवतांवर टीका करून त्याचं पोट भरतोय. अशा व्यक्तीला दगडूशेठ हलवाईला आरतीसाठी बोलावणे, मग ती बोलावणारे लोक कोण असतील?
ती पण पुजारीच आहेत. किंवा इतर वेळी ट्रस्टच्या माध्यमातून अनेक पद्धतीने डोनेशन, दान धर्म करणारे किंवा बऱ्याचशा ट्रस्टवर मंदिरांच्या, हे तर आता बालाजीच्या ट्रस्टवर तर ख्रिश्चन आहेत बसवलेले त्यांनी. मग ते काय करतात, लाखोचा तांदूळ मदरशांना वाटप करतात. त्याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला पुराव्यांसहित, ह्या बाजार गप्पा नाही आहेत, पुराव्यांसहित बनवलेला आहे. एक तर मंदिरांवर गव्हर्नमेंटचं अधिपत्य आहे, ट्रस्टीमध्ये गव्हर्नमेंट काही लोक निवडते, आमदार खासदारांचे सगळे सोयरे, आणि मग ते त्यांच्या मनानं ते काम करतात, ते त्यांच्या पद्धतीनं कारभार चालवतात. पण ज्या मंदिरात आता मी एका महाराजांकडे गेलो होतो, त्या महाराजांना मी भेटायला गेलो होतो आणि त्या महाराजांनी मला सर्वात आधी एक गोष्ट सांगितली की ब्राह्मण होते आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे खूप मोठे नेते त्यांचे शिष्य आहेत. आणि त्यांनी मला सांगितलं, बघ आता तो राष्ट्रवादीचा व्यक्तीसुद्धा माझा हे आहे, अनुयायी आहे, मी सांगितल्याशिवाय तो काहीच करत नाही. अरे काही पडलेलं नाही आहे, आपला स्वतःचा बंगला असला पाहिजे, स्वतःच्या घरापुढे स्वतःची गाडी असली पाहिजे. हे भिडे गुरुजींच्या मागं लागून आता वास्तविक पाहता तेव्हा काय अजून पण गुरुजींसोबत माझे काही असे खूप घनिष्ठ संबंध आहेत अशातला भाग नाही. मी नेहमी म्हणतो की गुरुजी मला नावानिशी ओळखतात का नाही हे पण मला माहिती नाही, पण तो ज्या पद्धतीने परावृत्त करत होता मला की मी धर्मकार्य करू नये आणि हे सगळं असंच असतं आणि हे असंच चालत राहतं आणि सगळेच धर्म मानतात, शरद पवार पण धर्म मानतात, हे पण धर्म मानतात, हे सगळं राजकारण आहे, आपल्याला याच्याशी काय करायचं. हे गोष्ट सांगणारा एक महाराज, एक ब्राह्मण, आणि या वृत्तीचे महाराज, या वृत्तीचे पुजारी आणि ह्या वृत्तीचे ब्राह्मण मी खूप बघितलेत माझ्या आयुष्यात, खूप. त्यामुळे ही लोक सुद्धा त्यांचं काम नेटानं करतात. एखाद्या गोरक्षकावर पडलेली केस आणि त्या केससाठी जर का तुम्ही एखाद्या ट्रस्टकडे गेलात मंदिराच्या आणि त्यांना सांगितलं की बाबा याने गोरक्षण केलंय किंवा ह्याने मंदिरासाठी हा भांडलाय किंवा मंदिराच्या कळसासाठी, दाराच्या तुळशीसाठी तो भांडलाय आणि त्यासाठी तुम्हाला काहीतरी फंड निधी आम्हाला द्या, तुम्हाला काय वाटते भारतातलं कुठलंही मंदिर याच्यासाठी तयार होणार नाही. अख्ख्या भारतात कुठल्याही पद्धतीनं आम्हाला गोरक्षकांना मदत करायची आहे, कुठल्याही पद्धतीनं आम्हाला गोरक्षणासाठी मदत करायची आहे, कुठल्याही पद्धतीनं आम्हाला धर्मरक्षणासाठी मदत करायची आहे, या मोठमोठ्या ट्रस्टकडून यांना यवनांच्या लोकांचे इलाज करायला, अवयव दान करायला ह्यांच्याकडे पैसा आहे, त्यांना अवयव पुरवण्यासाठी यांच्याकडे पैसा आहे. मंदिराला आलेला श्रद्धाळूंचा पैसा हा हिंदूंचा पैसा आहे, पण तो कुठल्या गुरुकुलाला जाता कामा नये, तो कुठल्या धर्मरक्षणासाठी जाता कामा नये, तो कुठल्या धर्मरक्षकाला जाता कामा नये. गव्हर्नमेंटला कर्जाऊ रक्कम द्यायला यांच्याकडे पैसा आहे, इफ्तार पार्ट्या करण्यासाठी सुद्धा यांच्याकडे पैसा आहे. मंदिरांनी इफ्तार पार्ट्या केल्याची उदाहरणं आपल्याकडे आहेत, पण कधीही धर्मकार्यासाठी एक रुपयाही यांच्यापासून निघत नाही आणि त्याच्यासाठी कधी कुठला पुजारी मी भांडताना बघितला नाही. हेही तितकं सत्य आहे, हेही तेवढंच वास्तव आहे.
हे मंदिरं ही जी संरचना आहे ही आपला एक आर्थिक आधार म्हणून आपण वापरू शकलो असतो, ज्या पद्धतीनं मदरसे आणि मिशनरीज त्यांचे चर्चेस वापरतात. पण मंदिरांवरचं हे जे गव्हर्नमेंटचं अधिपत्य आहे आणि मंदिरांवर कुठल्याही पद्धतीचा हिंदूंचा अधिकार नाही आहे. हेच कारण आहे की मी कायमस्वरूपी म्हणतो की मंदिरांना 1 रुपयाचंही दान करू नका. जर तुम्हाला दान करायचं असेल तर खरोखर धर्मरक्षणासाठी जी लोकं करत आहेत, खरोखर जिथे धर्मरक्षण होतंय, खरोखर जिथे गोरक्षण होतंय, खरोखर जिथे गुरुकुल चालतंय, खरोखर जो व्यक्ती किंवा जे प्रकाशन किंवा जे प्रतिष्ठान तन्मन धनानं धर्मरक्षणाचं काम करतंय त्याच्यासाठी तुम्ही पैसा खर्च करायला पाहिजे. या मंदिरांना आपण जो पैसा देतोय तो हिंदूंच्या रक्षणासाठी, हिंदूंच्या कल्याणासाठी, हिंदूंच्या याच्यासाठी उपयोगात येतोय का, वेलफेअरसाठी? तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. त्यामुळे हुरळून जाऊ नका की बाबा ते ब्राह्मण नाही आहेत आणि बघा ते मराठे आहेत. त्याच्यात आनंद साजरा करण्याची गोष्ट नाही, कारण की ब्राह्मण पुजारी सुद्धा खूप नेटाने आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं कर्तव्य करतात. सगळेच म्हणत नाही मी, माझ्या संपर्कात सुद्धा असे पुजारी आहेत जे ब्राह्मण आहेत, जे पुजारी आहेत, जे मराठी आहेत, जे पुजारी आहेत, काही रामदासी आहेत, जे धर्मरक्षणासाठी आज त्यांचं प्राण ते असं द्यायला बसलेले आहेत की मी काहीही करू शकतो. आहेत असे लोक जे क्षात्रधर्म, ब्रह्मकर्म, त्यांचं जेही त्यांच्या कर्माने त्यांना जेही दिलेलं आहे करायला निहित कर्तव्य ते प्रामाणिकपणे करतायत. पण यांची संख्या कमी आहे, मूठभर आहे. ही संख्या वाढली पाहिजे आणि मंदिरांवरचा आपला अधिकार आपल्याला परत मिळाला पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. रादर की बाबा हे इथले जंगम होते आणि तिथले गुरव होते आणि तिथले गोसावी होते आणि तिथले मराठे होते आणि तिथले ब्राह्मण होते आणि ह्यांनी असं केलं आणि त्यांनी तसं केलं आणि एकामेकाची कपडे फाडण्यापेक्षा आपल्या मंदिरांचा उपयोग आपल्या कल्याणासाठी झाला पाहिजे, हिंदूंच्या कल्याणासाठी झाला पाहिजे. याच्यासाठी एक विचार होणं गरजेचं आहे, मंथन होणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.